तर तुम्ही इथे बघू शकताय, सहजरित्या हा लाडू वळला जात आहे. छान असा गोल गरगरीत असा लाडू वळला आहे. तर पाहू शकताय तुम्ही इथे. डिंकाचे लाडू करत असताना बऱ्याच जणांना अडचण येते, तर मिश्रण कधी कोरडं होतं, शेवटपर्यंत वळले जात नाही किंवा बराचसा त्रास होतो. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अशा छोट्या छोट्या टिप्ससह डिंकाचे लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत. कोणत्या वस्तूचं किती प्रमाण, किती वेळ भाजायचा हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तुपाचं प्रमाण किती असावं, गुळाचं प्रमाण किती असावं, गुळाचा पाक करताना अगदी सोपी पद्धत इथे पाहिलेली आहे. मिश्रण हे कोरडं पडणार नाही आणि शेवटचा लाडू वळेपर्यंत ओलसर राहील या पद्धतीने आपण ह्या व्हिडिओमध्ये डिंकाचे लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत. तर इथे मी सगळे जिन्नस हे या वाटीने मोजून घेतलेले आहेत. तुम्ही घरातली या पद्धतीची कोणतीही वाटी घेऊन त्याच वाटीने सगळे जिन्नस मोजून घेऊ शकता. तर हे बघा, गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. या सगळे कोरडे जिन्नस भाजण्यासाठी आपल्याला इथे जाड तळाची कढई ठेवायची आहे. तर इथे मी 4 वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. जी वाटी मी इथे सुरुवातीला दाखवलेली आहे त्या वाटीने 4 वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तर खोबऱ्याचा किस आपण मंद आचेवरती भाजून घेणार आहोत. हे बघा, इथे मी 4 वाट्या सुकं खोबरं घेतलेलं आहे. वजनी प्रमाणामध्ये 2 गॅस कमी ठेवायचा आहे आणि हलकं तांबूस रंगावरती एकदम कुरकुरीत होईपर्यंत खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं. एक 5 ते 6 मिनिटं मंद आचेवर खोबरं छान असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला इथे भाजून घ्यायचं. खोबरं छान असं कुरकुरीत होईपर्यंत आपण इथे भाजून घेतलेलं आहे. तर गॅस बंद करूया आणि खोबरं एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर अर्धी वाटी आणि वरती चमचाभर तीळ घेतलेले आहेत. तीळ हे जेवढे आपण मंद आचेवर खमंग डबल फुलेपर्यंत भाजू तेवढी त्याची चव लाडूमध्ये जास्त उतरते. त्यामुळे गॅसची फ्लेम इथं कुठेही कमी जास्त करायची नाहीये. एकदम कमी फ्लेमवरती 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता छान असे फुललेले तीळ दिसत आहे. तर आपण हे तीळ देखील एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. बघा, नंतर याच कढईमध्ये मी इथे 2 चमचे खसखस घेतलेली आहे. खसखससुद्धा आपल्याला मंद आचेवर हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. हे बघा, खसखस देखील एका मिनिटामध्ये छान असे भाजलेले आहे. खसखस देखील आपण काढून घेणार आहोत. बघा, नंतर आपण भाजून घेणार आहोत मेथीदाणे. तर मेथीदाणे हे डिंकाच्या लाडूमध्ये घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. मी डिंकाच्या लाडूमध्ये मेथीदाणे घालत आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल घालायचे तर नाही घातले तरीही चालेल. तर 1 चमचा घेतलेले आहे. आपल्याला हे जास्त न भाजता फक्त थोडेसे आपण इथे हे भाजून घेणार आहोत. जर जास्त भाजले तर मेथीदाण्याचा कडवटपणा जास्त वाढला जातो. त्या अगदी थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत आपल्याला. लगेच आपण हे काढून घेणार आहोत. खोबरं, तीळ, खसखस जे कोरडे साहित्य आपल्याला भाजून घ्यायचे होते ते भाजून झालेले आहेत. तर बाकी साहित्य आपल्याला इथे तुपामध्ये भाजायचे आहेत. त्यासाठी मी इथे 150 ग्रॅम तूप घेतलेलं आहे. घेतलं तर 150 ग्रॅम तूप होतं आणि वाटीने म्हणलं तर 1.5 वाटी तूप होतं.
नंतर मी कढईमध्ये फक्त 1 चमचा तूप घालून घेत आहे आणि तुपामध्ये फ्रूट्स तळून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला यामध्ये मी घालणार आहे बदाम. तर इथे मी 20 ते 25 बदाम या पद्धतीने बारीक असे कट करून घेतलेले आहेत. नंतर यामध्ये घालायचे आहेत काजू. तर मी ते 20 ते 25 काजू या पद्धतीने बारीक असे कट करून घेतलेले आहेत, ते देखील घालायचे आहेत. तर काजू बदाम व्यवस्थित सुरुवातीला छान असे. नंतर यामध्ये घालायचे आहेत मनुके. तर इथे मी 25 ते 30 मनुका घेतलेले आहेत. मनुके हे थोडे उशिराच घालायचे आहेत त्या कढईमध्ये. मनुके हे पटकन असे परतले जातात, त्यामुळे थोडे उशिराच घालायचे आहेत. तर व्यवस्थित असं परतून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही आणखी कोणते यामध्ये सुकामेवा ॲड करायचा असेल तर करू शकता. अंजीर किंवा अक्रोड देखील यामध्ये तुम्ही वापरू शकता. तर व्यवस्थित आपण हे परतून घेऊया. काजू बदाम मनुके छान असे परतून घेतलेले आहे, तर हे काढून घेऊया. नंतर या कढईमध्ये आणखीन थोडंसं तूप घालत आहे आणि तुपावरती खारीक पावडर छान अशी परतून घ्यायची आहे. इथे मी खारीक पावडर रेडीमेड वापरलेली आहे. तुम्हाला जर खारीक बाजारातून आणून घरी मिक्सरमध्ये पावडर करायची असेल तर तुम्ही ते देखील करून वापरू शकता. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि फक्त गरम कढईवरतीच आपण ही खारीक पावडर परतून घेणार आहोत. कढई जास्त गरम नको आहे आपल्याला इथे आणि गॅस देखील आपल्याला चालू नाही ठेवायचा. तर गरम कढईमध्येच सुरुवातीला आपण ही खारीक पावडर परतून घेऊया. इथे खारीक पावडर भाजत भाजतच मी खारकेमध्ये ज्या काही गुठळ्या असतात ते इथे या पद्धतीने फोडून घेतलेले आहेत आणि आपण इथे गॅस चालू करायचा आहे आत्ता. तर गॅस चालू करून 1-2 मिनटं आपण खारीक पावडर छान अशी भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आपल्याला इथे. इथे मी आणखी 1 चमचा तूप ॲड केलं होतं आणि खारीक पूड ही एक ते 2 मिनटं मंद आचेवरतीच भाजून घेतलेली आहे. इथे मी काळी खारीक पूड वापरलेली आहे. पांढरी देखील खारीक पूड मिळते. तुमच्या आवडीने तुम्हाला कोणती वापरायची आहे ती तुम्ही वापरू शकता. तर आपण ही एका मोठ्या परातीमध्ये काढून, हे बघा, एका परातीमध्ये ही खारीक पूड मी इथे काढून घेत आहे. मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायची आहे. हे बघा, कढईमध्ये 2 चमचे तूप घेतलेलं आहे. तर या तुपामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ इथे मी 100 ग्रॅम घेतलेलं आहे. तर आपण हे ज्या बेसनच्या लाडूला कसं आपण थोडं थोडं तूप घालून पीठ हे खरपूस भाजून घेतो, त्याच पद्धतीने आपल्याला गव्हाचं पीठ भाजताना देखील थोडं थोडं तूप घालायचं आहे आणि पीठ हे छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे.
हे बघा, एवढं पीठ भाजण्यासाठी मला 3 टेबलस्पून तूप लागलेलं आहे. तर मंद आचेवरती एकसारखं भाजत असल्यामुळे कलर देखील एकसारखा असा आलेला आहे. कुठेही याला डार्क असा कलर आलेला नाही आहे, तुम्ही पाहू शकताय. तर हे गव्हाचं पीठ आपण ज्या ताटामध्ये खारीक पावडर काढलेली आहे त्या ताटामध्ये गव्हाचं पीठ काढून घ्यायचं आहे. बघा, यावरच आपण हे पीठ काढून घेणार आहोत. 5 ते 6 मिनटं लागलेली आहेत एवढं पीठ भाजण्यासाठी. तर व्यवस्थित असं मंद आचेवरतीच हे पीठ आपल्याला. हे बघा, गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये 3 टेबलस्पून तूप घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. इथे मी पाऊण वाटी डिंक घेतलेला आहे. डिंक लाडू करत आहोत त्यामुळे डिंक मी थोडासा जास्त घेतलेला आहे. तर थोडा थोडा डिंक यामध्ये घालून डिंक छान असा तळून घ्यायचा आहे आपल्याला. ज्या पद्धतीने नायलॉन साबुदाणा हा फुलला जातो त्या पद्धतीने डिंक देखील छान असा फुलतो. तर सुरुवातीला तूप हे जास्त जास्त कडक करून घ्यायचं आहे. नंतर गॅसची फ्लेम थोडीशी कमी करून व्यवस्थित असं डिंक तळून घ्यायचं आहे. डिंक तळताना एकदम डिंक न घालता थोडा थोडा डिंक घालायचा, म्हणजे डिंक छान असा फुलला जातो. तर तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकताय डिंक छान असा फुलत आहे. तर सुरुवातीला तूप हे कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे, त्यामुळे डिंक आतपर्यंत छान असा तळला जातो. या पद्धतीने डिंक तळून झालेला आहे. तर आपण काढून घेणार आहोत आणि याच पद्धतीने थोडा थोडा डिंक तुपामध्ये घालून मी इथे तळून घेणार आहे. तर गुळाचा पाक करण्याआधी आपण हे सर्व साहित्य एकजीव करून घेणार आहोत. तर सगळे साहित्य हे थंड झालेलं आहे. तर सुरुवातीला आपण तीळ, मेथीदाणे आणि खसखस ही मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तिन्ही जिन्नस एकत्र. तर गुळाचा पाक करण्याआधी आपण हे सर्व साहित्य एकजीव करून घेणार आहोत. तर सगळे साहित्य हे थंड झालेलं आहे. तर सुरुवातीला आपण तीळ, मेथीदाणे आणि खसखस ही मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तिन्ही जिन्नस एकत्र तिन्ही जिन्नस मी मिक्सरमधून बारीक करून घेत आहे. खूप अगदी बारीक करायची गरज नाही आहे इथं आपल्याला, थोडंसं रवा ठेवलं तरीही चालेल. बघा, या पद्धतीने ही तिन्ही जिन्नस बारीक करून घेतलेले आहे. तर ज्या परातीमध्ये किंवा ज्या ताटामध्ये आपण खारीक पावडर आणि गव्हाचं पीठ टाकलेलं आहे त्याच ताटामध्ये हे काढून घ्यायचं आहे. आपला डिंक देखील तळून झालेला आहे. तर छान असा डिंक हाताने देखील बारीक होतो, पण मी मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर डिंकाला छान असा चिकटपणा येतो, त्यामुळे हातावरती न बारीक करता मिक्सरमध्येच आपण हे बारीक करून घेणार आहोत. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये डिंक घालून फिरवून घेऊया.
बघा, या पद्धतीने डिंक बारीक केलेला आहे, तो देखील या परातीमध्येच आपण घालून घेणार आहोत. तुम्ही इथे डिंक हाताने देखील चुरून घालू शकता, पण मिक्सरमधून जो चिकटपणा डिंकाला येतो त्यामुळे लाडू देखील आपले व्यवस्थित होतात. त्यामुळे मी इथे मिक्सरमधूनच डिंक फिरवून घेतलेला आहे. आपण इथे काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत, ते देखील असेच यामध्ये घालून घ्यायचे आहेत. त्याचसोबत हे खोबरं आपण सुरुवातीला भाजून घेतलेलं होतं, ते देखील छान थंड झालेलं आहे, कुरकुरीत झालेलं आहे. तर हे खोबरं इथे मी हातानेच बारीक करून घेत आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरमधून देखील बारीक करून घेऊ शकता, पण मिक्सरमधून भरपूर असा भुगा होतो आणि ज्यावेळेस लाडूमध्ये या पद्धतीचं खोबरं असं आपण हाताने चुरून घालतो त्यावेळेस त्यामध्ये जो क्रंच राहतो तो खाताना मस्त लागतो. त्यामुळे या पद्धतीनेच हाताने चुरून घेत आहे. या पद्धतीने खोबरं हाताने चुरून घेतलेलं आहे. तर हे खोबरं देखील आपल्याला या ताटामध्येच मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सगळे जिन्नस एकसारखे एकजीव करून घ्यायचे आहेत इथे. तर या पद्धतीने व्यवस्थित असं हाताने हे बघा, या पद्धतीने हे मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे सगळे जिन्नस एकजीव होतात, एकसारखे असे मिक्स होतात. तर आपण इथे सगळं साहित्य एकजीव करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला इथे गुळाचा पाक करायचा आहे. तर इथे मी 2 वाटी गूळ म्हणजे 200 ग्रॅम गूळ घेतलेला आहे, बारीक असं चिरून घेतलेलं आहे. बघा, सुरुवातीला आपण कढईमध्ये डिंक तळलेला होता, तर डिंक तळलेलं थोडंसं तूप शिल्लक राहिलेलं आहे, तर त्यामध्ये आपण हा सगळा गूळ घालून घेणार आहोत. गूळ घालून घ्यायचा आहे आणि चमचाभर पाणी घालायचं आहे आणि कंटिन्यू गूळ वितळेपर्यंत हलवत राहायचं आहे या पद्धतीने. गुळाचा पाक करताना थोडंसं पाणी घातलं मिश्रणाला व्यवस्थित बाइंडिंग पण राहतं आणि पाक हा पुढे जात नाही, त्यामुळे मी इथं चमचाभर पाणी घातलेला. मिश्रणाला व्यवस्थित बाइंडिंग पण राहतं आणि लाडू अगदी शेवटपर्यंत वळले जातात. तर गूळ हा मी इथे पूर्णपणे वितळून घेत आहे. तुम्ही इथे बघू शकताय पाकावरती थोडासा फेस दिसू लागलेला आहे आणि रंगसुद्धा बराचसा डार्क झालेला आहे. तर इथे आपला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. तर आपण गॅस बंद करून घेणार आहोत. तर हे बघा, आपला पाक इथे तयार आहे. तर आपण हा पाक गरम गरमच या मिश्रणावरती घालून घेणार आहोत. पाक हा गरम गरमच मिश्रणामध्ये घालायचा आहे. सुरुवातीला मिश्रण हे जास्त गरम आहे, त्यामुळे मी इथे चमचानेच मिक्स करून घेत आहे. थोडंसं कोमट झाल्यानंतर हाताला सहन होईल इतपत कोमट झाल्यानंतर आपण हाताने मिक्स करून घेऊया.
मिश्रणामध्ये घालायचे आहे सुंठ पावडर. तर इथे मी 2 चमचे सुंठ पावडर घेतलेली आहे, ती यामध्ये घालून घेऊया आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. हे बघा, मिश्रण हे थोडंसं थंड झालेलं आहे, हाताला सोसवल इतपत कोमट झालेलं आहे. तर आता आपण हातानेच हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. हाताने मिक्स केलं म्हणजे सगळे जिन्नस हे गुळाच्या पाकामध्ये एकसारखे असे एकजीव होतात. तर तुम्ही इथे बघू शकताय मिश्रण हे आपलं भरपूर असं ओलसर आहे, थोडं देखील कोरडं पडलेलं नाही आहे. सहजरित्या लाडू व्यवस्थित वळला जातो. तर इथे मी काही पिस्त्याचे काप घेतलेले आहेत, तर ते आपल्याला गार्निशिंगसाठी थोडेसे लावायचे आहेत. ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही लावू शकता, नसेल आवडत तर नाही लावले तरीही चालेल. तर बघा, या पद्धतीने सहज असा हा लाडू वळला जातो. इतपत मिश्रण आपल्याला ओलसर हवं आहे लाडू वळण्यासाठी. इथे मी थोडे पिस्त्याचे काप लावून घेत आहे. हे बघा, या पद्धतीने डिंकाचा लाडू आहे. तर डिंकाचे लाडू हे जास्त मोठे न करता छोटे छोटेच लाडू आपल्याला इथे करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकताय, इथे आपला लाडू तयार झालेला आहे. छान असा गोल गरगरीत असा हा लाडू वळला जातो. आणखी एक लाडू मी तुम्हाला इथे बनवून दाखवत आहे. थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेऊया या पद्धतीने. छोटे छोटे असे लाडू वळून घ्यायचे आहेत आपल्याला इथे. जास्त मोठा लाडू न करता छोटे छोटेच लाडू आपण इथे करून घेणार आहोत. पिस्त्याचे काही काप मी इथे लावून घेत आहे. इथे लाडूवरती लावून घ्यायचे आहेत. गार्निशिंगसाठी मी इथे लावत आहे, तुम्हाला जर लावायचे असतील तर तुम्ही लावू शकता, नसेल लावायचं तर नाही लावले तरीही चालेल. तर या पद्धतीने हे बघा तयार झालेले आहेत हिवाळा स्पेशल डिंकाचे लाडू. सर्व साहित्य, सर्व जिन्नस भाजण्यापासून ते गुळाचा पाक तयार करण्यापर्यंत, गुळाचा पाक तयार करण्याची पद्धत ते देखील मी सोप्या पद्धतीने इथे सांगितलेली आहे. तर तुम्ही पाहू शकताय शेवटचा लाडू देखील सहजरित्या वळला जातो. या पद्धतीने आपण इथे मिश्रण तयार केलेलं होतं, गुळाचा पाक तयार केलेलं. ही डिंक लाडू वळताना मिश्रण गरम असेल तोपर्यंतच लाडू आपल्याला हे वळून घ्यायचं आहे. जर मिश्रण थंड झालं तर मिश्रण कोरडं पडतं, त्यामुळे लाडू पटकन वळले जाणार नाही जर मिश्रण कोरडं झालं तर.
मिश्रण गरम असतानाच लाडू वळायला घ्यायचे, फार अगदी कडक असताना असे नाही, हाताला सोसवेल इतपत मिश्रण थंड किंवा कोमट झालं की लाडू वळायला सुरुवात करायची आहे. आणि जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये एकट्याने लाडू करायचे असेल तर सगळं साहित्य सुरुवातीला भाजून घ्या. म्हणजे आत्ता ज्या प्रमाणामध्ये लाडू केलेले आहेत त्या प्रमाणामध्ये तुम्ही एकट्याने लाडू करू शकता. पण जर यापेक्षा जास्त प्रमाण घ्यायचे, सगळं साहित्य भाजून त्याला एकजीव करून घ्या. त्याला एकजीव करून 2 भाग करा आणि त्यानंतर गुळाचा पाक करताना सुद्धा गुळाचा पाक देखील म्हणजे सुरुवातीला गुळाचा पाक करताना अर्धा अर्धा करा, म्हणजे अर्धा पाक करा, अर्धा पाक करा, अर्ध्या मिश्रणामध्ये मिसळा, मग लाडू करा आणि नंतर राहिलेला अर्धा भाग नंतरच्या मिश्रणामध्ये मिसळून, म्हणजे तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये एकट्याने लाडू करायचे असतील तरीसुद्धा लाडू हे शेवटच्या लाडूपर्यंत व्यवस्थित असे वळले जातात. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर हे लाडू 1 किलोच्या प्रमाणात लाडू तयार होतात आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये. आणि असे बघायला गेलं तर हे लाडू 26 ते 27 लाडू तयार होतात. मी यामध्ये 1 चमचा मेथी घातलेली आहे, ऑप्शनल आहे. तुम्हाला जर मेथीचा फ्लेवर यामध्ये आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल आवडत तर नाही घातली तरीही चालेल. चला तर मग तुम्हीही ट्राय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर करा. अशा साध्या सोप्या झटपट तयार होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर मग भेटूया एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.